गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील न- आजवर नक्षलवाद्यांचा बालेकिल्ला राहिलेल्या परिसरात त्यांच्या नाक्कावर टिच्चून पोलिसांनी अवघ्या एक दिवसात पोलीस मदत केंद्र उभारण्याची किमया केली आहे. पेनगुंडा ज- गावाजवळ पोलीस मदत केंद्र उभारण्याच्या या मोहिमेत पोलीस अधीक्षक, इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह गडचिरोली पोलिसातील शेकडो जवान सहभागी झाले होते. पेनगुंडा गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण टोकावर भामरागड तालुक्यातील अतिदुर्गम व घनदाट जंगलात वसलेलं गाव आहे. या गावात आजवर शासनाच्या इतर कुठल्याही विभागाचं वावर नव्हतं. पोलीस आणि सुरक्षा दलही त्या परिसरात जात नव्हतं. त्यामुळे पेनगुंडा आणि परिसरातील अनेक गावांवर नक्षलवाद्यांची बिनधास्त हुकूमत चालत होती. मात्र काही दिवसांपूर्वी पेनगुंडा आणि परिसरातील गावांनी एक एक करून नक्षलवाद्यांना गावबंदी जाहीर करत जेवण देणे व इतर मदत करणं बंद केलं. गावकरी विकासाच्या इच्छेनं शासनाकडे पाहतायत हे लक्षात आल्यावर गडचिरोली पोलिसांनीही मदतीचा एक हात पुढे करत लगेच पेनगुंडा इथं पोलीस मदत केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला. मात्र नक्षलवाद्यांच्या या बालेकिल्ल्यात जाऊन पोलीस मदत केंद्राची पारंपरिक पद्धतीनं उभारणी शक्य नव्हती, म्हणून शेकडो पोलीस अनेक डझन गाड्यांमध्ये आवश्यक साहित्य घेऊन एका झटक्यात जंगलात शिरले. अनेक किलोमीटरपर्यंत रस्ता नसताना जेसीबीच्या मदतीनं झाडी झुडपे छाटून कच्चा रस्ता तयार केला गेला. मोठमोठ्या ट्रक्समध्ये आवश्यक साहित्य निश्चित काही नेण्यात आलं आणि पेनगुंडा व नेलगुंडा गावच्या मधोमध पोलीस मदत केंद्र उभारण्यास सुरुवात केली. अवघ्या काही तासात पोलिसांनी ही मोहीम फत्ते केल्यामुळे नक्षलवाद्यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात पोलिसांच्या मदत केंद्राची ही उभारणी होत असताना गप्पपणे पाहण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग उरलेला नाही. Bureau news seven Marathi, Gadchiroli.
अभी आज एक ऐतिहासिक समय है. यहाँ पे अभी आप इतना आगे पेनगोंडा में आके हम लोगों ने एक नया एफ ओ बी खोला है और ये यहाँ से अभी आगे भी खोलते रहेंगे. तो और अच्छे टाइम पे आप सब लोग पहुँच गए हैं. मैं सभी को बधाई देना चाहता हूँ और आगे के लिए भी सारे शुभकामनाएं हैं और हमारे तरफ से बड़ा आपके बड़ा खाने के लिए. All the best.